रामकृष्ण हरी. आजच्या अपरा एकादशीला एक त्यानिमित्तानं एक अभंग साजरा करते. अभंग आहे जनाबाईंचा. आज आहे एकादस माझा उपवास, आज आहे एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. महिन्याची एकादस माझा उपवास, महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. सकाळी उठोनी सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची दारी आली चंद्रभागा, देवाची दारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जनी सांगे सर्व जनाला, जनी सांगे सर्व जनाला, विसरू नको रे हरिभजनाला, विसरू नको रे हरिभजनाला. जनी सांगे सर्व जनाला, विसरू नको रे हरिभजनाला. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. हौसेनंच म्हटलेले. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.